नमस्कार, icon Maharashtra मध्ये होते. मुंबई राज्यातील गरिबांना सणासुदीच्या काळात दिला जाणारा आनंदाचा शिधा यंदा गणेशोत्सवात देण्यात येणार नाही, अशी स्पष्ट घोषणा राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी केली आहे. लाडकी बहीण योजनेसाठी 45,000 कोटीचा खर्च अपेक्षित असल्यामुळे आनंदाचा शिधा देता येणार नाही, असे त्यांनी सांगितले. भुजबळ म्हणाले, लाडकी बहीण योजनेसाठी राज्यात तिजोरीवर मोठा बोजा आला आहे. त्यामुळे इतर योजनेच्या अंमलबजावणीवर परिणाम होत आहे. आनंदाचा शिधा योजनेसाठी मोठा निधी लागतो. शिवाय त्यासाठी 2-3 महिन्यापूर्वी टेंडर प्रक्रिया पूर्ण करावी लागते, जी सध्या शक्य नाही. आनंदाचा शिधा योजनेअंतर्गत दिवाळी, गणेशोत्सव यासारख्या सणाच्या काळात रेशन कार्डधारकांना केवळ 100 रुपयामध्ये साखर, रवा, चणा डाळ आणि पामतेल यासारख्या चार वस्तू पुरवण्यात येत होत्या. 2022 साली दिवाळीत ही योजना सुरू झाली होती. दरवर्षी सुमारे 550 कोटी रुपये खर्च करून या योजना केल्या जात होत्या. भुजबळ पुढं म्हणाले, राज्य सरकार सध्या उत्पन्नवाढीच्या दिशेने प्रयत्न करत आहे. निधी उपलब्ध होताच योजना पुन्हा राबवली जाईल. मात्र सद्यस्थितीत आनंदाचा शिधा देणे शक्य नाही. या निर्णयामुळे गोरगरिबांमध्ये नाराजीचे वातावरण असून आगामी काळात सणासुदीच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून काही पर्यायी निर्णय होतो का, याकडे सर्व जणांचे लक्ष लागले आहे. सरकारने चालू केलेली लाडकी बहीण योजना आणि आता आनंदाचा शिधा यावर विरोधकांनीही टीका होत आहे. यावेळी विरोधकांनी म्हटले आहे की आनंदाचा शिधा हा निवडणुकीपुरतीच मर्यादित होता आणि निवडणूक संपल्या की तो गोरगरिबांच्या ताटातून काढून घेतला, असेही राष्ट्रवादी व काँग्रेसने आरोप केले आहे. याकडे सरकार कसा निर्णय घेते आणि काय निर्णय घेते याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले असेल. पाहूया सणासुदीच्या काळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या विषयावर पुन्हा एकदा बोलतील आणि गोरगरिबांना आनंदाचा शिधा देतील, याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले असेल. आपण नवीन असाल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला हिट करा आणि आमचं चॅनल बघत राहा. धन्यवाद.